नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये Google Form मध्ये जे नवीन अपडेट्स आलेले आहेत डिसेंबर 2024 मध्ये ते पाहणार आहोत. ज्यावेळी आपण Google Form तयार करतो यासाठी आपण Google Driveला लॉग इन करून न्यू ऑप्शनवरती जाऊन Google Formला क्लिक केल्यानंतर आपण नवीन फॉर्म ज्या पद्धतीने चालू करतो, इथे अनटायटल फॉर्म आहे, इथे आपल्याला नेम टाकावे लागते. समजा स्टुडंट इन्फॉर्मेशन तुम्ही कलेक्ट करताय त्याच्यासाठीचा हा फॉर्म बनवताय. हा असा एक फॉर्म बनवला तुम्ही, त्या स्टुडंट इन्फॉर्मेशन मध्ये तुम्ही इथं क्वेश्चन्स तयार केलेले आहेत, नेम घेतलं स्टुडंटचं, शॉर्ट आन्सर येईल, हा आपल्याला कंपल्सरी हा डेटा पाहिजे आहे, सो रिक्वायर्डला आपण क्लिक केलं. दुसरा प्रश्न आपण इथं ऍड करूया, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर असेल, हाही क्वेश्चन आपण इथं ऍड केलाय, इथे पण रिक्वायर्ड करूयात. हे दोन प्रश्न आपण तयार केले, स्टुडंट नेम आणि कॉन्टॅक्ट नंबर किंवा अजून खूप सारी माहिती आपण घेतोय. एरवी आपण काय करायचो, फक्त त्याची लिंक स्टुडंटला पाठवायचो की जेणेकरून स्टुडंट त्याच्यामध्ये माहिती भरतील. पण आता फरक हा असा केलेला आहे, न्यू चेंजेस Google Form मध्ये आलेले आहे. इथे जे सेंड नावाचं बटन होतं त्याच्याऐवजी पब्लिश झालं आहे. जर का फक्त आपण इथे क्लिक करून याची लिंक कॉपी केली आणि ती जर आपल्या रिस्पॉन्डंटला पाठवली, म्हणजे जे फॉर्म भरणार आहेत त्यांना शेअर केली, विद्यार्थ्यांना शेअर केली आणि त्यांनी जर ती लिंक ओपन करायचा प्रयत्न केला तर त्याला तो ऍक्सेस नसणार, कारण हा फॉर्म पब्लिश झालेला नाही. फॉर्म पब्लिश कसा करायचा ते बघूया. हे नवीन पब्लिश नावाचं फीचर इथं आलेलं आहे. पब्लिशला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला येईल पब्लिश फॉर्म रिस्पॉन्डर्स. कोणाला कोण असतील responders, anyone with the link, manage. मॅनेजला click करा. याच्यामध्ये एडिटर व्ह्यू, एडिट कोण कोण करू शकतं हा फॉर्म, हा रिस्ट्रिक्टेड ठेवा, नाहीतर काय होईल, जो त्या लिंकला क्लिक करणार आहे तर ते पण एडिट करू शकतील, क्वेश्चन बदलू शकतील, आन्सर बदलू शकतील. म्हणून एडिटर व्ह्यू आहे तो रिस्ट्रिक्टेड ठेवायचा आणि रिस्पॉन्डर व्ह्यू जो आहे तो इथं एनिवन विथ the link करायचा. म्हणजे काय की ज्यांना ही लिंक पाठवली ते ओपन करून ह्याचे आन्सर्स देऊ शकतात. Okay, anyone with the link म्हटलं आणि डन केल्यानंतर या सेटिंग्स इथे बघा, पब्लिश फॉर्म करण्यासाठी परत ही विंडो येईल. पब्लिशला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं ऑब्झर्व करू शकता या साईडला उजव्या कोपऱ्यामध्ये जो पब्लिशचा ऑप्शन आहे तो चेंज होईल.
पब्लिश वरती क्लिक करा. हा पब्लिशचा पब्लिश्ड आणि अशा लाईन आल्या बघा, म्हणजे आता हा फॉर्म पब्लिश झाला. हा तुम्ही शेअर करू शकता. इथे डिरेक्टली तुम्ही आता ही कॉपी करा लिंक, डिरेक्टली लिंकसाठी ऑप्शन येईल. आधी कॉपी करताना आपल्याला प्रॉब्लेम येत होता, तो विचारत होता अनपब्लिश्ड फॉर्म शेअर करायचा आहे का. आता डिरेक्टली लिंक आली. अशीच लिंक जर तुम्ही पेस्ट केली ना तर ती 2-3 लाईनची लिंक होते. म्हणून शॉर्टन लिंक, शॉर्टन URL हा जो ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करा, म्हणजे ती लिंक छोटी होईल. कॉपी करा ती लिंक आणि तुम्हाला ज्यांच्याबरोबर शेअर करायची, ज्या प्लॅटफॉर्मवरून शेअर करायची तिथे फक्त ही लिंक तुम्हाला पेस्ट करायची. म्हणजे जे तुमचा फॉर्म भरणार आहे ते लगेच लिंकला क्लिक करून इन्फॉर्मेशन भरू शकतात. फॉर्म जर पब्लिशच केलेला नसेल तर त्यांना इन्फॉर्मेशन भरता येत नाही. हे नवीन अपडेट आहेत डिसेंबर 2024 मध्ये गुगलने Google Forms मध्ये केलेले. Thank you.